गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी निल्लोड ग्रामपंचायतला भेट देत गावातील नागरिक आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी एकत्र यावे आणि प्रशासनाच्या मदतीने शासनाच्या विविध योजना गरजू लोकांपर्यंत पोहोचवाव्या असं आवाहन केलं आहे.
आपल्या धडाकेबाज आणि प्रशासकीय शिस्तप्रिय अधिकारी म्हणून सिल्लोडचे गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी आपली वेगळी छाप निर्माण केली आहे. पंधरा वर्ष मंत्रालयात कामाचा अनुभव असलेले पगार यांनी पदभार स्वीकारल्यापासून नियम आणि कायदेशीर कामे करण्यावर भर देत कामाचा सपाटा लावला आहे. काल त्यांनी निल्लोड ग्रामपंचायतला भेट देत गावातील नागरिक आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांना एकत्र यावे आणि प्रशासनाच्या मदतीनं शासनाच्या विविध योजना गरजू लोकांपर्यंत पोहोचवाव्या असं आवाहन केलं आहे. नागरिकांनी मांडलेल्या समस्यांवर प्रशासकीय भाषेत उत्तर देत निर्णय गावकऱ्यांनी घ्यावा, प्रशासन फक्त आपल्या मदतीसाठी असतं, ग्रामसभा आणि ग्रामपंचायत यांनाच सर्व अधिकार आहे असं ठणकावून सांगितलं. यावेळी सरपंच उत्तम शिंदे, उपसरपंच अक्षय मगर, सदस्य कृष्णा गोराडे, गजानन गोराडे, महेश रोडे यांची उपस्थिती होती. Jagdish Narale, M C N news, Sillod.